तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेत आहात? मजेत असलाच पाहिजे. मराठी Horror story या दुनियेमध्ये तुमचा मित्र, तुमचं सुशांत, तुमचं मनापासून स्वागत करतो आणि पुन्हा एकदा घेऊन आलेलो आहे सत्य घटना. तुम्हाला माहीत आहे की मुंबई चोवीस तास उघडी असते आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅव्हलिंग केलं जातं आणि हे मुख्यतः ट्रॅव्हलिंग लोकल किंवा रस्त्याने केलं जातं. आणि जर विचार केला तर जवळपास ऐंशीपेक्षा जास्त लोक हे मे मेट्रो, रेल्वे आणि रस्त्याने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी प्रवास करत असलेले दिसून येतात. बाहेर विचार केला तर हे प्रमाण कमी आहे, पण त्याच्या तुलनेत मुंबईमध्ये मेट्रोचं किंवा रेल्वेचं जे यूज करण्याचं प्रमाण आहे हे मोठ्या प्रमाणात आहे. आणि आपण अशा बऱ्याच गोष्टी ऐकतो की आज त्या ठिकाणी हा व्यक्ती रेल्वेतून पडून मृत्युमुखी पडला. त्याचबरोबर असं असं पण ऐकतं की हा व्यक्ती रेल्वेतून खाली पडला, ह्याचा हात तुटला, त्याचा पाय तुटला. अशा गोष्टी तुमच्या कानावर मोठ्या प्रमाणात येत असतील. आणि एक अशीच घटना आहे की काही मिस्टरी स्वरूपाची घटना आहे आणि अशा प्रकारच्या मिस्टरी जे स्टोरी आहेत, हिस्टॉरिकल मिस्टरी, मिस्टरी रहित स्टोरी आहे, त्याचबरोबर काही हॉरर स्टोऱ्या, अशा स्टोऱ्या जर तुम्हाला ऐकायच्या असेल तर तुम्ही या चॅनलला नक्की सब सबस्क्राईब करा, जेणेकरून आम्ही जे अपलोड केलेले व्हिडिओ ते तुमच्यापर्यंत येत राहतील आणि तुम्ही हे व्हिडिओ पाहत राहील. तर आजची जी घटना आहे ही घडलेली आहे वसई. तुम्हाला माहीत आहे वसई म्हणजे मुंबईतला एक अतिशय मोठा एरिया आहे आणि या एरियामध्ये चर्चगेटपासून रोज गाड्या ये जा करतात. हे जवळपास अंतर रेल्वेने एक तासाचं अंतर आहे आणि मोठ्या प्रमाणात वसईतून चर्चगेटला कामासाठी लोक जातात. त्याचबरोबर चर्चगेटतून वसईला मोठ्या प्रमाणात लोक हे येत जा करत असतात. तर याच असंच एक मुलगा होता ज्याचं नाव देव. देवचं शिक्षण झालं होतं बी ई मेकॅनिकल आणि मुंबईमध्ये वेगळ्या चर्चगेट एरिया किंवा दादर एरिया या ठिकाणी वसईवरून मोठ्या प्रमाणात लोक ये जा करत असतात. त्या पद्धतीनं हा जो देव सारसकर नावाचा मुलगा आहे हा त्या ठिकाणी जो दादर आहे या दादर या ठिकाणी कामाला लागला. आता हे जे काय रेग्युलर ऑफिसचा जर टाईमचा विचार केला तर ह्याचं ऑफिस होतं सकाळी नऊ ते संध्याकाळी पाच. आता ह्या दरम्यान हा जाऊ लागला आणि ह्या दरम्यान मोठ्या प्रमाणात गर्दी असते. तुम्हाला माहीत आहे की मोठ्या प्रमाणात लोक जातात, धक्काबुक्की मोठ्या प्रमाणात होत असते. त्यामुळं लोक काय करतात की ह्या ह्या टायमात जरी गर्दी असली तरी कामाच्या निमित्त ह्या वेळेत जावंच लागतं. तर एक पाच सहा महिने गेल्यानंतर जो कंपनीमध्ये कामाला होता तर त्या ठिकाणी कंपनीमध्ये सांगितलं की आपल्या कंपनीमध्ये जरा वर्कलोड आहे, त्यामुळं ज्यांना ज्यांना ओ टी करायची शक्य आहे, म्हणजे ओव्हर टाईम करायला शक्य आहे, त्यांनी या ठिकाणी एक्स्ट्रा वर्क ओव्हर टाईम करा.
कंपनी तसं सांगितल्यानंतर हा देव काय म्हटला, चालते मी ओव्हर टाईम करू शकतो, काहीतरी लग्न झालेलं नाही, एक्स्ट्रा पैसे आले ते आपण कुठेतरी खर्च करू शकतो, जेवढे दिवस ओटी मिळते तेवढे दिवस ओटी घ्यायच्या. ह्या विचारनं देवनं सांगितलं की चालतंय, मी या ठिकाणी ओटी करतो. पण कंपनीत त्यानं सांगितलं की मी आता अकरा ते साडेनऊपर्यंत येऊ शकतो, सकाळी नऊपर्यंत नऊला येणार नाही, कारण की ती गर्दी असते आणि अकरा वाजता तिथनं निघालं, साडे अकरा बारा वाजता मी तिथं आलो, बारा वाजता ते संध्याकाळी साडेआठ नऊ नऊ साडेनऊपर्यंत मी काम करेन, दहापर्यंत काम करेन, जेवढे मिळेल तेवढे ओटी द्या. कंपनी पण म्हटली ओके, काही प्रॉब्लेम नाही, तू त्यावेळेत येऊ शकतोस. तर ह्या ठिकाणी याचं आता शिफ्ट चेंज झाली, हा अकरा ते दहापर्यंत कामावर जाऊ लागला. दोन तीन तास ओटी काय मिळत असेल ते मिळू लागले. आता पहिलं दोन तीन दिवस नॉर्मल झालं आणि तिसऱ्या दिवशी भाईंदरमध्ये एक मुलगी लोकलमध्ये आत शिरली. आणि तुम्हाला कसं असतं, तुम्ही एखाद्या कामाला जात असाल तर रेग्युलरमध्ये तुम्ही लोकांना ओळखत असता, पण नवीन टायमिंग चेंज झालं तर सगळी लोकं तुम्हाला अनोळखी असतात. आणि रात्री दहा साडेदहाच्या पुढं मोठ्या प्रमाणात मेट्रो ह्या मोकळ्या असतात, रात्री प्रवास खूप कमी लोकं करत असतात. तर तो ज्या डब्यामध्ये शिकला शिरला होता अकरा नंबरच्या डब्यामध्ये, तर त्या डब्यामध्ये बोईसरमध्ये एक मुलगी आत घुसली, भाईंदरमध्ये एक मुलगी आत घुसली आणि आत घुसल्या घुसल्या ती त्या ठिकाणी एका जागेवर बसून रडू लागली. आता मेट्रोमध्ये तीन चार व्यक्ती होते, पण या ठिकाणी जो देव आहे ह्या देवचं त्या ठिकाणी लक्ष गेलं त्या महिलेकडे, त्या मुलीकडे. तो त्या मुलगीकडे बघून जाऊन बघू लागला. आता बोलायचं कसं डायरेक्ट म्हणून बोलू शकला नाही, कारण की तो विचार केला की समजा मी काहीतरी बोलायला गेलो आणि हिनं दंगा वगैरे केला तर लोक माझ्यावर डाऊट घेतील, त्यामुळे आता काय करायला नको असं म्हटलं. पण ह्या गोष्टी तीन चार दिवस कंटिन्यू होऊ लागल्या. आता कंटिन्यू होऊ लागल्यावर राहून न राहून एक दिवस हा देव आहे त्या मुलीपाशी जाऊन बसला आणि तिला म्हटला, तुम्ही रडताय का? तर ती म्हटली की माझा बॉयफ्रेंड एक होता आणि तो पंधरा दिवसापूर्वी या रेल्वेखाली येऊन मृत्युमुखी पडलेला आहे. मग त्यामुळं मला जीव द्यायची इच्छा आहे, पण मी जीव देऊ शकत नाही, त्यामुळे मी रडत आहे. मग या ठिकाणी जो देव होता त्याचं कन्सोलिंग जागं झालं. त्याला वाटलं की आपण हिला जरा कन्सोल करू, कन्सल्टिंग करूया, म्हणजे हिची जी मेंटॅलिटी आहे, जी मृत्यू करायची आहे, मृत्यू आत्महत्या करा, यातून आपण हिला परिवर्तन करूया असं त्याने विचार केला. आणि या ठिकाणी तो तिला सांगू लागला, हा बघ म्हटला, जीवन खूप महत्त्वाचं आहे, या जीवनामध्ये आत्महत्या करणं हाच उपयोग शेवटचा पर्याय नाही. जीवनामध्ये आनंद घे, मित्र बनव आणि तुला इथून पुढून जर कोणत्याही गोष्टीची गरज पडली तर मला सांगत जा, मी या ट्रेन येत असतो, असं त्यांचं बोलणं झालं. आणि त्याचा परिणाम असा झाला की हे तिथून पुढे एक महिनाभर हे रेग्युलर बोलू लागले आणि त्यामध्ये दोघांच्यामध्ये मैत्रीचं रूपांतर झालं. आता या ठिकाणी जो देव होता तो देवचा एक मित्र होता ज्याचं नाव वेदांत.
वेदांतला हा देव रेग्युलर अपडेट देत होता की मला असे ट्रेनमध्ये गेलो, मला या ठिकाणी मैत्रिणी भेटली, मी तिच्या बोललो, तिचं नाव अंजली आहे आणि ती असं असं आत्महत्या करणार होती, आता आमची चांगली मैत्री झालेली आहे, आता मला तिच्याविषयी प्रेम निर्माण झालेलं आहे, असं तो सांगू लागला. आता कसं आहे माहिती का, मित्र जे आहे ते आपल्या गोष्टी आपल्या मित्रांना सांगत असतात, तसं देव हा वेदांतपाशी सगळ्या गोष्टी सांगू लागला. आता वेदांतला पण कसं झालं की मित्र आपला सांगतोय, मित्राची गर्लफ्रेंड ह्याच्याविषयी बाबा आपल्या भेटण्याची त्याला इच्छा होऊ लागली. मग मला पण एक दिवस भेट घालव म्हणे, हा दाखवतो म्हणे, चालतं. यांचं बोलणं असं चालू झालं. आणि या ठिकाणी दुसऱ्या दिवशी देवला असं वाटलं की आपण हिला आता प्रपोज मारूया, काय म्हणते बघूया. तर देवनं तिला प्रपोज मारला की एवढे दिवस दीड महिना झाला आपण एकमेकांशी बोलतोय, मला तुझ्याविषयी प्रेम निर्माण झालेलं आहे. ती पण म्हटली हो, मला पण असं वाटतं की आता माझ्या पहिल्या बॉयफ्रेंडला विसरून मी तुझ्या प्रेमात पडलेले आहे. मग त्या ठिकाणी देव म्हणतो एक काम करूया का म्हणे, तू माझ्या घरी चल, रात्रीच्या अकरा वाजता सांगतो, तू माझ्या घरी चल आणि माझ्या घरातल्यांना सांग की बाबा आपण सांगूया की माझं तुझ्या प्रेम आहे, मी आपण दोघं लग्न करणार आहोत असं. ती म्हटली आत्ता नको. ही गोष्ट ही यानं त्या दिवशी संध्याकाळी गेला, बारा वाजता देवनं वेदांतला फोन लावला आणि म्हणे अरे मी तिला प्रपोज मारला आणि ती होय म्हटलेलं आहे, पण आता घरात यायला नको म्हणते, नंतर घरी येतो म्हटलेले. ह्या गोष्टी या ठिकाणी वेदांतनं देवनं वेदांतला सांगितल्या. दुसरा दिवस उजाडला, या ठिकाणी देव पुन्हा त्या ठिकाणी गेला की चल म्हणे घरला आपण सांगूया. त्यावेळी ही जी अंजली आहे, ही अंजली काय म्हटली की बाबा नाही म्हणे, आता जर आपल्या दोघांना एकत्र यायचं असेल तर तुला या रेल्वे खाली येऊन जीव द्यावा लागेल, मगच आपण दोघं एकत्र येऊ, अशी त्या ठिकाणी ही जी अंजली ही त्याला म्हटली. आता या ठिकाणी देवला काय वाटलं की बाबा नाही रे, ही चेष्टा करत असेल, कारण की असं थोडंच कोण म्हणतं की बाबा आत्महत्या करावं लागेल. ट्रेनमधनं वसईला उतरला, वसईला उतरले उतरले त्यानं या ठिकाणी आपल्या मित्राला फोन लावला की वेदांत म्हणे ती अशी अशी म्हणतो ती म्हणे काय काय पण चेष्टा करते म्हणे. आणि पण एवढं म्हटला जर ती मला म्हटली ना खरोखर जीव दे तर तिच्यासाठी मी जीव द्यायला तयार आहे, मी एवढा वेडा झालोय म्हणे त्या तिच्यासाठी. वेदांत म्हटलं एक काम कर, चार दिवसानं माझ्या पण कंपनीचं ओ टी चालू होणार आहे, ओव्हर टाईम चालू होणार आहे, मी पण अकरा वाजता अकरा वाजतापर्यंत दहा साडेदहापर्यंत काम करणार आहे, तर मला पण भेटव म्हणे तिला. या ठिकाणी देव म्हटलं चालतंय भेटव तुम्ही. आणि या ठिकाणी चार दिवस असेच निघून गेले. चार दिवस झालं देवने वेदांतला फोन केला नाही. देव जेव्हा वेदांतला फोन करायचा तेव्हा त्याचा फोन लागत नव्हता. आणि हे कसं होतं, मित्र म्हणजे असं जस्ट कॅज्युअली फ्रेंड झाले होते, त्यानंतर यांचं क्लोज फ्रेंडशिप झालं होतं. पण वेदांतला देवचं घर नेमकं कुठं आहे हे माहीत नव्हतं, त्यामुळं तो त्या घरी जाऊन चौकशी करत नव्हता की करू शकत नव्हता की बाबा काय काय झालं तुझं हे विचारू शकत नव्हता, घर माहीत नसल्यामुळं. आता काय झालं, चार दिवस झाले. चार दिवसानंतर जेव्हा वेदांत या ठिकाणी साडेदहाच्या ट्रेनमध्ये घुसला तेव्हा त्याला अचानक भाईंदरमध्ये एक मुलगी रडताना त्याला दिसली. त्यानं त्याला आठवलं लगेच की आपल्या मित्राचं असं असं झालं होतं की आपल्या मित्राचं म्हणजे देव आहे त्या देवचं आणि आपलं बोलणं झालं होतं आणि ती मुलगी भाईंदर या ठिकाणी बसत होती आणि ती रडत होती. ती त्याला आठवलं, तो गेला त्या ठिकाणी आणि ते त्या ठिकाणी जाऊन बसला आणि म्हणे, तुमचं नाव अंजली का? ती म्हटली, हो माझं नाव अंजली. मग तुम्ही का रडताय म्हणे. मग ती म्हटली की चार दिवसापूर्वी माझ्या बॉयफ्रेंडनं या रेल्वेखाली आत्महत्या केली आणि आत्ता मला आत्महत्या करायची इच्छा आहे, पण मी आत्महत्या करू शकत नाही. विचार करा, त्यावेळी वेदांतला काय वाटलं असेल. वेदांत लगेच तिथून उठला, दुसरीकडे गेला आणि त्यानंतर त्यांना गुगलवर सर्च केलं, चार दिवसापूर्वी जी ट्रेन खाली घालून कोणाची आत्म म्हणजे कोण आत्महत्या केली का, तर त्या ठिकाणी त्याचा मित्र देव साळगावकर याची स्टोरी आली होती की देव साळगावकरने रेल्वेखाली उडी घेऊन आत्महत्या केली. त्याला कळून चुकलं की हे आता हे आहे. आणि त्यानंतर देवने न बोलता पुढच्या रेल्वे स्टेशनवर खाली उतरला. ती रेल्वे जाऊन दिली, ती मेट्रो ती जी लोकल होती ती जाऊन दिली. पंधरा मिनिटांनी दुसरी मे मेट्रो आली, त्या मेट्रोमध्ये बसला आणि घरी गेला. आणि त्यानंतर देवने जो तो शिफ्ट घेतलेली नाईट शिफ्ट, ती नाईट शिफ्ट त्याने टोटली बंद केली. तर अशा प्रकारच्या घटना घडत असतात. ही रिअल स्टोरी घडलेली आहे जी की माझ्या मित्रांनं मला सांगितलेली आहे आणि बरेच वसईतील लोक आहेत, ह्या लोकांना ही स्टोरी माहीत आहे. तर मित्रांनो, आजची जी स्टोरी ही स्टोरी तुम्हाला कशी वाटली आणि अशा प्रकारची स्टोरी तुमच्या इथे घडलेली आहे का? तुमच्या ऐकण्यात असं काही घडलेलं आहे की की बाबा एखाद्या व्यक्तीनं सुसाईड केली आणि त्याचा आत्मा त्या ठिकाणी फिरत आहे, जसं की ही अंजली आहे, ही अंजलीचा आत्मा त्या ट्रेनमध्ये फिरत असल्याचं दिसून येतं. त्यानंतर आमच्या टीमने त्या ठिकाणी जाऊन चौकशी केली आणि त्यानंतर आम्हाला असं अपडेट मिळालं की अंजली ही दहा वर्षापूर्वी एका मुलावर प्रेम करत होती. तिचं त्या मुलावर अतिशय मनापासून प्रेम होतं, परंतु त्या मुलाचं दुसऱ्या मुलीवर प्रेम होतं. त्यामुळे रागाच्या भरात त्या ठिकाणी अंजलीने आत्महत्या केली होती, पण तिच्या आत्म्याला शांती मिळालेली नव्हती. त्यामुळे ती त्याच रेल्वे स्टेशनमध्ये, त्या मेट्रो रेल्वेमध्ये फिरत अजूनही दिसते. काही लोकांना अजूनही ती मुलगी रडलेली दिसते. तर अशा प्रकारच्या स्टोरी जर तुम्हाला माहीत असेल किंवा तुमच्या इथं घडत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. जर स्टोरी आवडली असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचा दिवस शुभ जावो. धन्यवाद. Thank you.